गेल्या काही दिवसांपासून सर्वत्र पाऊस सुरू असून उत्तराखंडच्या उत्तरकाशी जिल्ह्यातील फारसी गावात ढगफुटी झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे या गावाचं प्रचंड नुकसान झालं आहे, ज्यामध्ये अनेक घरं, दुकानं, लॉज, बाजारपेठा आणि हॉटेल्स वाहून गेली आहेत. दुर्घटनेत सोलापुरातील चार भाविक अडकले असले तरी ते सेफ असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी दिली. सोलापुरातून धार्मिक पर्यटनासाठी गेलेले धीरज बगले, समर्थ दासरी, विठ्ठल पुजारी आणि मल्हारी धोत्रे अशी चार भाविकांची नावे आहेत. हे भाविक हरिद्वार येथे दर्शनासाठी गेले आणि उत्तराखंडमधील झिरो एट टी ए छप्पन्न बहात्तर या क्रमांकाच्या गाडीमधून त्यांनी प्रवास केला. या चार भाविकांचे अंतिम लोकेशन हे गंगोत्री पार्किंग दरम्यान आहे. या भागात बचाव कार्यासाठी उत्तराखंड पोलीस, एसडीआरएफ, एनडीआरएफ आणि भारतीय लष्कराचं पथक घटनास्थळी पोहोचलं असून बचाव कार्य वेगाने सुरू करण्यात आलं आहे. परंतु मुसळधार पाऊस आणि रस्ते बंद असल्याने मदत कार्यात अडचणी निर्माण झाल्या असल्याचेही सांगण्यात आले. या चार भाविकांचे अंतिम लोकेशन गंगोत्री पार्किंग दाखवण्यात आले असून पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता त्यांचा कुटुंबियांशी संवाद झाला होता, अशी माहिती आपत्कालीन यंत्रणेकडून मिळाली. सध्या पुरात अडकलेल्यांचा शोध घेत असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान या चारही कुटुंबियांना मोठी भीती वाटत असून ते सर्वजण काळजीत पडले आहेत. याबाबत आरडीसी पाटील यांच्याशी संवाद साधल्यानंतर ते चार भाविक सुखरूप असल्याचे त्यांनी सांगितले.
अ, मी विठ्ठल पुजारी. तर अ, आम्ही गंगोत्रीला आलतो सगळेजण चार जण. तर आम्ही सगळे सेफ आहोत. अ, मी एकटाच खाली आलो आहे कारण की फोनवर बोलायला, बाकीचे सगळे वर आहेत. अ, आणि आम्ही सगळे सगळे सेफ आहोत. आम्ही आर्मी आर्मी कॅम्पच्या खाली आहोत, म्हणजे जेवण वगैरे सगळं भेटाले. टावर वगैरे सगळं तुटल्यामुळं त्यामुळे नेटवर्क होईना किंवा कॉन्टॅक्ट होईना. मी फटाफट अ, दोन किंवा तीन दिवसांनी जे आपलं काय म्हणतात, दोन किंवा तीन दिवसांनी कनेक्ट झाले की तुम्हाला मी मेसेज किंवा स्टोरी टाकतो. सगळे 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 सेफ आहोत, काय टेन्शन घेऊ नका.